Anjali किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. पहिलं तुम्हाला शुभ सकाळ. आज मी सकाळी सकाळी मस्त अशी नाश्त्यासाठीच आज मी एकदम खुसखुशीत कचोरी बनवणार आहे. तर त्यासाठीचं मी साहित्य इथे घेतलं आहे बघा. एक मोठा बाउल भरून मी चाळून मैदा घेतला आहे. इथं 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक बाउल भरून मी इथं एकदम ताजा वाटाणा घेतलेला आहे. आपल्याला लागणार आहे पाणी, तेल. फोडणीसाठी आपण इथं थोडा हिंग घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, धने घेतले एक चमचाभर, एक छोटा अर्धा चमचाभर इथं मी जिरं घेतले, अगदी 10 ते 15 मिनिटं मिरे घेतलेत, एक आल्याचा तुकडा घेतला आहे. इथं थोडीशी साखर घेतली चवीनुसार, मीठ घेतली, बडीशेप आपल्याला थोडीशी अर्धा चमचा लागणार आहे आणि इथं लिंबू घेतले. सगळ्यात आधी इथं अगदी 2 छोटे चमचे आपण इथं तेल गरम करायला ठेवले. तेल गरम होईपर्यंत आता आपण इथं मस्त मैदा घेऊया. मैदा हा चाळलेलाच आहे माझा. त्याच्यामध्ये टाकते आपण हे 2 चमचे फक्त गव्हाचं पीठ घेतलंय आणि चवीनुसार आपण मीठ टाकूया. आता हे छान आपण असं कालवून घेऊया. आता मीठ एकदम मिक्स झाले. आता ह्याच्यामध्ये तेल पण आपलं आता तापलंय. कडक तेल आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये आता हे तेल टाकून घेऊया. मस्त असं हे पिठामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामुळं आपलं जे कचोरीचं जे खस्तापण आहे, कोटिंग आहे, हे खूप छान होतं. त्यासाठी तेल गरम करूनच टाकायचं ह्याच्यामध्ये आपल्याला. अशा प्रकारे ते मस्त मिक्स करून आता तेल छान आपलं मिक्स झालं याच्यामध्ये. जास्त पण तेल टाकायचं नाही आपण ह्याच्यामध्ये. जसं पीठ आहे त्याप्रमाणे जसं लागेल तसं थोडंच टाकायचं. जास्त ओलसर तेलाने पीठ करायचं नाही आपल्याला. आता ह्याच्यात मी पाणी घेते, जसं लागेल तसं पाणी टाकूया आपण. जास्त पातळ आपल्याला पीठ मळायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच आपण आता हे पीठ मळून घेतोय.
असं मस्त आपण हे एकदम छान असं पीठ मळून घेतलंय. खूप पातळ आपल्याला पीठ घ्यायचं नाही. अशा पद्धतीने पीठ मळून झाले आपलं. आता पीठ आपण हे व्यवस्थित बाजूला ठेवूया. आता जो मसाला आपल्याला जो तयार करायचा आहे कचोरीचा तोपर्यंत आपण हे झाकून ठेवूया पीठ मस्त. तेल तापायला ठेवलं. ह्याच्यात मी सगळ्यात आधी थोडेसे धने टाकते, थोडे जिरे टाकते आणि थोडीशी बडीशेप टाकून घेते ह्याच्यामध्ये. बडीशेप जास्त प्रमाणात आपल्याला टाकायची नाही कारण तिचा वास येईल. आणि इथं हे एक 10-12 मिरे टाकलेले आहेत, जास्त टाकायचे नाही कारण वास येईल त्याचा खूप. आता हे छान भाजलेत आपले धने, मिरे, बडीशेप आणि जिरे. वास पण छान सुटलाय आता ह्याचा. आता हे आपण मस्त इथं खलबत्त्यात काढून घेऊया. ठेवलं. अगदी थोडंसं आपण ह्यात तेल टाकून घेतोय. तेल टाकल्यानंतर आपण जो हा वाटाणा मस्त करून ठेवलेला आहे तो ह्याच्यात टाकूया. त्यातच आपण ही मिरची पण टाकतोय. 2 मिरच्या घेतल्या मी, जसं पाहिजे तसं तुम्ही तिखट करू शकता. आणि इथं 4 आल्याचे तुकडे टाकले छोटे. आता इथं आपण मस्त हा वाटाणा मऊसूत होईपर्यंत शिजवून घेणार आहे. त्यात मी मिरची आणि आलं टाकलेलं आहे आणि अगदी ह्याच्यामध्ये चिमूटभर मी मीठ टाकते. हा मस्त वाटाणा आता तेलावर टाकलेला आहे. आता ह्याला झाकण ठेवूया, म्हणजे हा मऊसूत शिजन. ह्याला एक एक मिनिटाने आपण बघायचा. इथं मी हा मसाला घेतलाय कुटायला. हा भाजल्यामुळे एकदम कडक झालेला आहे आता धने जिरे वगैरे आपले, त्यामुळे खलबत्त्यात मस्त असे क्रश होत आहेत ते. छान खलबत्त्यात कुटून घेतलंय मी बघा मस्त लागणार आहे. मी धुवून घेतली मस्त ही कोथिंबीर. आता वाटाणा पण आपला चांगला मऊसूत झालेला आहे, बघू शकता छान झाला आहे. कलर पण मस्त आलाय त्याला. गॅस बंद करते. मस्त आता ह्या भांड्यात आपण काढून घेऊ त्याला. बाकी कुठलेही मसाले आपण ह्यात टाकणार नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकून घेतलेली आहे, थोडंसं आलंही टाकून घेतलंय. आता ह्यात टाकणार आहे आपण कोथिंबीर.
आणि हे मस्त आता आपल्याला एकदम असं जाडसरच मिक्सरवर काढून घ्यायची. जाडसर ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. पेस्ट नाही म्हणजे जाडसरच आहे हे बघा. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकते परत. त्यावर हा जो मसाला केला आहे हा टाकून देते, जो आपण धने आणि जिरे वगैरे कुटून ठेवले होते ते मस्त ह्याच्यावर. आता थोडासा हिंग टाकून घेते. हे छान आता परतून देऊया. परतल्यानंतर आपण यात हे जे मिश्रण केलेलं आहे ते टाकून देते. आता ह्याला मस्त मोकळं होईपर्यंत आपण परतून घेणार आहे. व्यवस्थित टाकूया थोडंसं मीठ चवीनुसार, थोडीशी साखर, तुम्हाला आवडल्यास तुम्ही साखर टाका, नाही टाकली तरी चालते. आणि अगदी लिंबाचे 4 थेंब ह्याच्यात टाकते मी. आमचूर पावडर टाकू शकता तुम्ही, पण मी इथं लिंबू आणि साखर टाकली. आता हे छान आपण परतून घेऊया. आता ह्याच्यावर एक 5 मिनटं झाकण टाकून घेते. आता झाकण काढते. खूप आता हे मोकळं व्हायला लागलं आपलं सारण. 5 मिनटं चांगलं झाकण टाकूया, म्हणजे व्यवस्थित होईल आपली भाजी. ह्याला मधनं मधनं मी हलवून घेते. आता छान आपण भाजी पण तयार झालेली आहे. हिला थंड होऊ देऊ जरा आणि असंच झाकण टाकून खाली उतरवलं आहे. मस्त आता आपला कचोरीचा मसाला तयार झाला आहे. खूप मस्त झालेला आहे बघा, वास पण छान येते खूप. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते. थंड झाले आता हे छान. थंड झाल्यामुळे एकदम असा मोकळा झाला आहे. आपलं पीठ छान आता भिजलंय बघा मस्त. जवळजवळ अर्धा तास पीठ मी मळून ठेवलं होतं. अजून पण ह्याला आपण छान मळून घेऊ. तेल पण इकडे तापायला ठेवले. तेल आपल्याला जास्त मोठ्या गॅसवर ठेवायचं नाही, बारीक गॅसवरच ठेवूया. पीठ अजून एकदा चांगलं मळून घेते मी. याला पूर्ण जोर लावून असं मळून घ्यायचे. अशा पद्धतीने आता पीठ मळून घेतलं हे. आता छान याचे आपण असे गोळे तयार करून घेऊ. कचोरीचं जे कोटिंग असतं ते आपलं जवळजवळ जाडच असतं, त्यामुळे ह्या आकाराचे मी घेतलेले आहेत हे गोळे. गोळे आता भरून घेतलेत मी. आपण जितका वेळ पीठ जास्त चांगलं मळू तेवढी आपली कचोरी छान होणार आहे.
साधारण एवढी आपण ही पोळी लाटून घेतली आहे. इथून आपण हे चमचाभर सारण घेतोय आता. अशा पद्धतीने आपण हे इथं लॉक करून मस्त हे आता अशी
टाकून द्यायला लागलाय. हा? कॅडबरी कुठं आणली?
छान आता हे हलक्या हाताने आपण अशी प्रेस करून घेऊया. आता ह्याच पद्धतीने आपण सगळ्या बनवून घेणार आहे. दुसरी पण आपण ह्याच पद्धतीने करून घेतोय. अगदी हलक्या हाताने आपण हिला असं लाटून घेतोय. आता इथं तेल आपलं तापलेलं आहे, आपण हिला तेलात सोडून घेऊया. बघा माझी कचोरी किती छान फुगली, खूप मस्त. आपण जितकं पीठ चांगलं जोरदार मळू तेवढी आपली कुठलाही पदार्थ खूप छान आणि रुचकरच होतो. अशा पद्धतीने आता हे पूर्ण माझ्या ह्यात तळून झालेलं आहे. आता दुसरी पण ह्याच पद्धतीने टाकतोय आपण. कचोरी झाली, त्याला मध्ये मध्ये असे एकदम अशी रेष पडलेली, एकदम खुसखुशीत झाली. अशा पद्धतीने ही दुसरी पण आपली तळून झाली. तर अशाच पद्धतीने आता मी सगळ्या तळून घेते. आणि ह्या आपल्या कचोऱ्या आता तयार झालेल्या आहेत, खूप मस्त अशा बघू शकता तुम्ही. असा कचोरी बरोबर हा सॉस ठेवलेला आहे. मस्त गरम गरम नाश्त्यासाठी आज कचोरी तयार केली.
खूप छान आपली कचोरी तयार झाली, मस्त बघू शकता तुम्ही. अगदी घरच्या घरी आपण कुठलाही पदार्थ करून खाऊ शकतो, फक्त त्याला मनापासून करणं हे खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मस्त मी एकदम खुसखुशीत अशा कचोऱ्या तयार केल्यात बघा, खूप मस्त झाल्यात. अगदी प्रमाणासहित मी केलेल्या आहेत आज, किती प्रमाण टाकायचं, कसं करायचं. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.